नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत पोहोचा, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत उभयान्वयी अव्यये, म्हणजे उभयान्वयी अव्ययांची जी काही वाक्य आहेत ती बघणार आहोत, म्हणजे Conjunction. आता उभयान्वयी अव्यय म्हणजे नेमकं त्याचं मिनिंग काय, तर दोन किंवा अधिक शब्द तसेच वाक्ये जोडणाऱ्या शब्दांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. म्हणजे दोन शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या शब्दांना. आता कुठले कुठले आहेत त्यामध्ये, तर पहिल्यांदा कुठला आहे बघा, अँड. अँडचा अर्थ होतो आणि किंवा व. बट, बट म्हणजे पण, परंतु. तिसरा आहे अल्दो, अल्दो म्हणजे तरी, जरी. चौथा आहे दो, दो म्हणजे पण किंवा तरी. त्याच्यानंतर येट, येट म्हणजे अजून, तरीही. त्याच्यानंतर इवन if, even if म्हणजे जरीही, तरीही. त्याच्यानंतर सो, सो म्हणजे जेणेकरून, त्यामुळे किंवा म्हणून. त्याच्यानंतर because, because म्हणजे कारण आणि that, that म्हणजे की. म्हणजे ही उभयान्वयी अव्यये आहेत. अजून पण आहेत, ती आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये बघणार आहोत. आज आपण हे वाक्य बघणार आहोत आणि आता आपण याची उदाहरणं बघूयात, म्हणजे वाक्य कशी बनवतात आणि कशी असतात ती. चला तर मग सुरुवात करू. उभयान्वयी अव्यय शब्द आणि वाक्य. पहिलं वाक्य बघा, थोडासा वारा असला तरी हवामान छान आहे. थोडासा वारा असला तरी हवामान छान आहे. वाक्य येणार, The weather is nice although it's a bit windy. The weather is nice although it's a bit windy. तरी बघा, थोडासा वारा असला, हे लास्टला घेतलेलं आहे बघा. It's a bit windy आणि हवामान छान आहे पहिलं घेतलेलं आहे आणि त्यांना जोडण्यासाठी जो वापरलेला आहे तो अल्दो वापरलेला आहे, तरी. म्हणून थोडासा वारा असला तरी हवामान छान आहे. हे वाक्य कसं झालेलं आहे? The weather is nice although it's a bit windy. म्हणजे दोन वाक्यांना जोडलेलं आहे म्हणून अल्दो काय झालेलं आहे ते उभयान्वयी अव्यय म्हणजे Conjunction. दुसरं वाक्य बघू. मी कार चालवू शकतो पण राम चालवू शकत नाही. मी कार चालवू शकतो पण राम चालवू शकत नाही. वाक्य येणार, I can drive a car but Ram can't. I can drive a car but Ram can't. इथे लक्षात घ्या, पण, पणसाठी बट वापरलं जातं म्हणून बट वापरलेलं आहे. वाक्य जोडलेली आहेत ती वाक्य बघा. मी कार चालवू शकतो म्हणजे मी चालवू शकतो पण राम चालवू शकत नाही. पणने दोन्ही वाक्य जोडलेली आहे म्हणून बट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, ती दयाळू आहे पण खूप लाजाळू आहे. ती दयाळू आहे पण खूप लाजाळू आहे. ही पण दोन वाक्यांना जोडलेलं आहे पणने म्हणजे बटने. बघा, ती दयाळू आहे एक वाक्य झालं आणि खूप लाजाळू आहे दुसरं आहे. त्यांना जॉईन केलेलं आहे, Conjunction आलेलं आहे पण, म्हणून बट. वाक्य बघा, She is kind but very shy. She is kind but very shy. Shy म्हणजे लाजाळू, काइंड म्हणजे दयाळू आणि पणने जोडलेलं आहे म्हणून बट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, पुस्तक मनोरंजक होते पण शेवट निराशाजनक होता. पुस्तक मनोरंजक होते पण शेवट निराशाजनक होता. हे पण पणनेच जोडलेलं आहे, बटने जोडलेलं आहे. वाक्य बघा, The book was interesting but the ending was disappointing. The book was interesting म्हणजे पुस्तक मनोरंजक होते म्हणून इंटरेस्टिंग म्हणजे मनोरंजक, होते म्हणजे भूतकाळ आहे म्हणून वॉज वापरलेला आहे आणि ते जोडलेलं आहे बघा पण, पण म्हणजे बट वापरलेलं आहे. नंतर शेवट निराशाजनक होता. वाक्य ना, the ending was disappointing. Disappointing म्हणजे काय? निराशाजनक. आणि शेवट म्हणजे एंडिंग आणि होता म्हणून वॉज वापरलेला आहे. ओव्हरऑल वाक्य झालेलं आहे, The book was interesting but the ending was disappointing. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, आम्ही चांगले मित्र आहोत जरी आम्ही एकमेकांना सहसा भेटत नाही. म्हणजे आम्ही सहसा भेटलेलो नसलो तरी पण आम्ही चांगले मित्र आहोत असं वाक्य आहे ते. वाक्य येणार, We are good friends although we don't see each other very often.
We are good friends म्हणजे आम्ही चांगले मित्र आहोत. जरी, जरीसाठी अल्दो वापरलेला आहे, जोडलेलं आहे वाक्यांना. वाक्यांना अल्दो. त्याच्यानंतर we don't see each other very often म्हणजे आम्ही एकमेकांना सहसा भेटत नाही असं वाक्य आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य, मला वाटले की तो चुकीचा आहे जरी मी त्यावेळी असे म्हटले नाही. जरी मी त्यावेळी म्हटलं नसलेलं तरी मला वाटतं की तो वाटलं की तो चुकीचा आहे. वाक्य ना, I felt he was wrong although I didn't say so at the time. I felt he was wrong. Felt म्हणजे वाटणे, वाटलं, भूतकाळ आहे म्हणून फेल्ट झालेलं आहे. He was wrong, he was wrong म्हणजे चुकीचा आहे. अल्दो, अल्दो म्हणजे जरीसाठी वापरलेलं आहे. I didn't say so at the time म्हणजे मी त्यावेळी असे म्हटलं नाही तरी. त्याच्यानंतर सातवं वाक्य, ती खूप वेगाने धावली असली तरी अंतिम शर्यतीत ती हरली. ती खूप वेगाने धावली असली तरी अंतिम शर्यतीत ती हरली. वाक्य येणार, Although she run very fast, she lost the final race. Although she run very fast, she lost the final race. म्हणजे जर तरी ती म्हणजे जोरात धावली म्हणजे शी रन व्हेरी फास्ट म्हणजे ती खूप जोरात धावली तरी, पण इथे तरी पहिल्यांदा घेतलेलं आहे. Although she run very fast, she lost the final race. She lost the final race म्हणजे अंतिम शर्यतीत ती हरली असं. त्याच्यानंतर आठवं वाक्य, त्याने फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोन बंद होता. त्याने फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोन बंद होता. वाक्य येणार, He tried to call though his phone was dead. He tried to call though his phone was dead. म्हणजे त्याने काय करण्याचा प्रयत्न केला? फोन करण्याचा प्रयत्न केला. ट्राईड केलं. ट्राईड करणे म्हणजे प्रयत्न करणे. तरी पण त्याचा फोन म्हणजे his phone was dead. His आलेला आहे, त्याने, तो आहे म्हणून दुसऱ्या वाक्यात his use केलेला आहे. Phone was dead, phone was dead म्हणजे फोन बंद होता आणि दोने जोडलेलं आहे ते. त्याच्यानंतर नववं वाक्य, उशीर झाला तरी आम्ही जायचे ठरवले. उशीर झाला तरी आम्ही जायचे ठरवले. वाक्य येणार, Though it was late, we decided to go. Though it was late, we decided to go. म्हणजे आम्ही जायचे लेट, उशीर झाला तरी. वाक्य पहिल्यांदा दो वापरलेला आहे. त्याच्यानंतर उशीर झाला, it was late घेतलं, पहिला तरी घेतलं, though it was late. त्याच्यानंतर we decided to go म्हणजे आम्ही जायचे ठरवले असं वाक्य केलेलं आहे. Though it was late, we decided to go. त्याच्यानंतर 10वं वाक्य, ती नाजूक म्हणजे बारीक असली तरी निरोगी दिसत होती. ती नाजूक म्हणजे बारीक असली तरी निरोगी दिसत होती. वाक्य ना, She seemed healthy though thin. म्हणजे शी इज म्हणजे ती काय दिसत होती? थिन दिसत होती. She seemed healthy though she is thin असं आहे वाक्य. ते दोन्ही जोडलेलं आहे म्हणजे निरोगी दिसत होती. शी इज तुम्हाला म्हणजे आपल्याला कळावं म्हणून मी सांगितलेलं आहे, नाहीतर त्याचा अर्थ होतो थिन, कारण ती दोन्ही वाक्य जॉईंट आहेत. म्हणजे पहिल्याचा जो शी कर्ता आहे तोच दुसऱ्या वाक्याला आहे, पण तो रिपीटेड होत नाही, त्याच्यामुळे तो कंसामध्ये आम्ही दिलेला आहे, ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे. म्हणजे She seemed healthy though thin. त्याच्यानंतर 11 वाक्य, तू अजून माझ्या मित्राला भेटलास का? तू अजून माझ्या मित्राला भेटलास का? वाक्य ना, Have you met my friends yet? Have you met my friends yet? And question mark. अजून, अजूनने जोडलेला आहे म्हणून येट वापरलेला आहे, केलेला आहे. त्याच्यानंतर 12 वाक्य, खेळ अजून सुरू झाला नाही. खेळ अजून सुरू झाला नाही. वाक्य ना, The game hasn't started yet. The game hasn't started yet. Started म्हणजे खेळ आणि हॅझंट म्हणजे सुरू झाला नाही, म्हणजे अजून पूर्ण झालेला नाही, म्हणून ते हॅझंट स्टार्टेड घेतलेलं आहे येट. त्याच्यानंतर 13 वाक्य, ती नाराज होती तरीही तिला काम करावे लागले. ती नाराज होती तरीही तिला काम करावे लागले. आता ती नाराज होती म्हणजे she was upset. She was upset. त्याच्यानंतर येट आलेलं आहे. येट म्हणजे तरीहीसाठी. Yet she had to work. She was upset yet she had to work म्हणजे जोडलेले आहे. ती नाराज होती आणि तिला काम करावे लागले. हे कुठल्या कंजंक्शनने जोडलेलं आहे? तरीही. तरीहीसाठी येट वापरतात, म्हणून she was upset yet she had to work असं आलेलं आहे वाक्य. त्याच्यानंतर 14 वाक्य, शक्यता आपल्या विरुद्ध असली तरीही आपण प्रयत्न केले पाहिजेत. शक्यता आपल्या विरुद्ध असली तरीही आपण प्रयत्न केले पाहिजेत. वाक्य ना, We should still try even if the odds are against us. We should still try even if the odds are against us. आता we should still try म्हणजे काय? आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे पहिल्यांदा आलेलं आहे बघा. We should still try म्हणजे प्रयत्न करायला पाहिजे, करत राहिलं पाहिजे. इवन if तरीही, किंवा the odds are against us म्हणजे शक्यता आपल्या विरुद्ध असली तरी, असं वाक्य आहे ते. म्हणजे दुसरं वाक्य आहे ते पहिलं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर Conjunction जोडलेलं आहे इवन if, त्याच्यानंतर पहिलं जे वाक्य आहे ते घेतलेलं आहे. दुसरं पहिल्यांदा म्हणजे पहिलं दुसरं वाक्य आहे ते पहिल्यांदा घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इवन if घेतलेलं आहे आणि दुसरं जे पहिलं वाक्य म्हणजे पहिलं जे दिलेलं आहे मराठी वाक्यात ते दुसरं घेतलेलं आहे. We should still try even if the odds are against us. त्याच्यानंतर 15 वाक्य, गेम किंवा खेळ मजेदार आहे जरी तुम्ही त्यात खरोखर वाईट असाल. गेम आणि खेळ म्हणजे गेम म्हणू शकतात किंवा खेळ, दोन्हीचा अर्थ एकच येतो. मजेदार आहे जरी तुम्ही त्यात खरोखर वाईट असाल. वाक्य ना, The game is fun even if you are really bad at it. The game is fun म्हणजे खेळ मजेदार आहे. इवन if जरी, you are really bad at it म्हणजे तुम्ही त्यात खरोखर वाईट असाल तरी पण मजेदार. त्याच्यानंतर 16 वाक्य, नीता आजारी असली तरी काम करते. नीता आजारी असली तरी काम करते. वाक्य ना, Nita works even if she is sick. Nita works even if she is sick. आता इवन if म्हणजे नीता आजारी असली. आता काम करते, काम करते पहिल्यांदा घेतलेलं आहे बघा, नीता वर्क्स, नीता वर्क्स. त्याच्यानंतर इवन if घेतलेलं आहे तरी म्हणजे conjunction. She is sick, she is sick म्हणजे ती आजारी असते त्यावेळी नीता काम करते. त्याच्यानंतर 17, तिला कामावर जायला उशीर झाला कारण तिची कार खराब झाली. तिला कामावर जायला उशीर झाला कारण तिची कार खराब झाली. वाक्य ना, She was late to work because her car broke down. She was late to work because her car broke down. Broke down म्हणजे तिची कार खराब झाली आणि तिला उशीर झाला. हे जोडण्यासाठी कारण म्हणून वापरलेलं आहे Conjunction म्हणजे because. त्याच्यानंतर नेक्स्ट 18 वाक्य, त्यांनी खेळ जिंकला कारण ते धोरणात्मक खेळले. त्यांनी खेळ जिंकला कारण ते धोरणात्मक खेळले. वाक्य ना, They won the game because they played strategically. They won the game because they played strategically. आता स्ट्रॅटेजिकली म्हणजे कसं? धोरणात्मक. वॉन म्हणजे जिंकले, गेम म्हणजे खेळ आणि हे जोडण्यासाठी कारण वापरलेलं आहे because आणि because झालेलं आहे Conjunction. दोन वाक्य आहेत ते. त्यांनी खेळ जिंकला आणि ते धोरणात्मक खेळले, त्यांना जोडण्यासाठी कारण म्हणून आलेलं आहे ते because आहे, ते Conjunction आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वं, तिच्या आजारपणामुळे मी फारसा आनंदी नव्हतो.
तिच्या आजारपणामुळे मी फारसा आनंदी नव्हतो. वाक्य येणार, I wasn't very happy because of her illness. I wasn't very happy म्हणजे मी फारसा आनंदी नव्हतो, कारण because of her illness, तिच्या आजारपणामुळे, असं वाक्य आहे. I wasn't very happy because of her illness. Illness म्हणजे आजारपण. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वां वाक्य, मी कॉल केला कारण मला तुझी आठवण येते. मी कॉल केला कारण मला तुझी आठवण येते. वाक्य येणार, I called because I missed you. I called because I missed you. Because म्हणजे कारण, मी कॉल केला म्हणजे I called येतो. त्याच्यानंतर I missed you म्हणजे मला तुझी आठवण येते, ते जोडण्यासाठी because वापरलेलं आहे, कारण वापरलेलं आहे, हे Conjunction झालं. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वां वाक्य बघू. मी जलद ट्रेन पकडली जेणेकरून मी लवकर घरी पोहोचू. मी जलद ट्रेन पकडली जेणेकरून मी लवकर घरी पोहोचू. वाक्य येणार, I took the fast train so I would get home early. I took the fast train so I would get home early म्हणजे मी लवकर पोहोचू शकेल त्याच्यासाठी मी काय काय केलं तर फास्ट ट्रेन पकडली. पकडली म्हणून टूक आलेला आहे, भूतकाळ आलेला आहे, व्हर्बचं दुसरं रूप आलेलं आहे बघा. I took the fast train कारण भूतकाळ आहे म्हणून. So I would get home early म्हणजे घरी पोहोचता यावं म्हणून. जेणेकरूनसाठी सो Conjunction यूज केलेलं आहे, कारण दोन वाक्य आहेत ती, मी जलद ट्रेन पकडली आणि मी लवकर घरी पोहोचू, त्याच्या एक जोडण्यासाठी जेणेकरून आलेलं आहे ते Conjunction आहे. त्याच्यानंतर 22वां वाक्य, थंडी होती म्हणून आम्ही आग पेटवली. थंडी होती म्हणून आम्ही आग पेटवली. वाक्य येणार, It was cold so we lit a fire. It was cold so we lit a fire. Lit म्हणजे काय? पेटवली. आणि फायर म्हणजे काय? आग. असं आहे. It was cold, it was cold म्हणजे थंडी होती म्हणून, म्हणूनसाठी सो इथे वापरलेला आहे. It was cold so we lit a fire. त्याच्यानंतर 23वां वाक्य, माझ्याकडे पुरेसा वेळ आहे त्यामुळे मला घाई करण्याची गरज नाही. माझ्याकडे पुरेसा वेळ आहे त्यामुळे मला घाई करण्याची गरज नाही. वाक्य येणार, I have enough time म्हणजे माझ्याकडे पुरेसा वेळ आहे, त्याच्यासाठी I have enough time so I don't need to hurry. I don't need to hurry म्हणजे मला घाई करण्याची गरज नाही. ते दोन वाक्य जोडण्यासाठी सो हे Conjunction यूज केलेलं आहे त्यामुळेसाठी, म्हणून I have enough time so I don't need to hurry. Hurry म्हणजे घाई, नीड म्हणजे गरज.
त्याच्यानंतर नेक्स्ट 24चं वाक्य, मी खरोखर थकलो होतो म्हणून मी परत झोपी गेलो. मी खरोखर थकलो होतो म्हणून मी परत झोपी गेलो. वाक्य ना, I was really tired so I went back to bed. I was really tired म्हणजे मी खरोखर थकलो होतो म्हणून I was really tired आलेलं आहे. म्हणूनसाठी so I went back to bed. I went back to bed म्हणजे काय, मी परत झोपी गेलो म्हणून वाक्य आले आहे आणि म्हणूनसाठी Conjunction सो आलेलं आहे. त्याच्यानंतर 25चं वाक्य, तो म्हणाला की तो थकला आहे. तो म्हणाला की तो थकला आहे. वाक्य ना, he said that he was tired. He said that he was tired. आता तो म्हणाला, तो म्हणाला आणि तो थकला आहे हे जोडण्यासाठी आपल्याला Conjunction यूज करावं लागतं. तो म्हणजे की वापरलेला आहे Conjunction आणि कीला इंग्रजीमध्ये दॅट म्हणतात. म्हणून वाक्य कसं आलेलं आहे, he said that he was tired. त्याच्यानंतर 26चं वाक्य, पुरावे सूचित करतात की प्रतिवादी दोषी आहे. पुरावे सूचित करतात की प्रतिवादी दोषी आहे. वाक्य ना, the evidence suggest that the defendant is guilty. The evidence suggest that the defendant is guilty. आता एव्हिडन्स, एव्हिडन्स म्हणजे पुरावे, लक्षात घ्या. सजेस्ट करणे म्हणजे सूचित करणे. की, कीसाठी दॅट वापरलेलं आहे. The defendant, defendant म्हणजे प्रतिवादी आणि दोषी म्हणजे गिल्टी असं वाक्य आहे. तर the evidence suggest that the defendant is guilty. दॅटने जोडलेलं आहे. पुरावे सूचित करतात आणि प्रतिवादी दोषी आहे. ही दोन वाक्य जोडण्यासाठी की हे Conjunction यूज केलेलं आहे म्हणून त्याला दॅटने वापरलेलं आहे. त्याच्यानंतर 27चं वाक्य, त्याला पत्र मिळाले नसण्याची शक्यता आहे. त्याला पत्र मिळाले नसण्याची शक्यता आहे. वाक्य ना, it's possible that he has not received the letter. It's possible that he has not received the letter. That म्हणजे नसण्याची, चीसाठी म्हणून दॅट वापरलेला आहे. It possible, possible म्हणजे शक्यता आणि not receive the letter म्हणजे पत्र मिळाले नसण्याची, म्हणून दोन वाक्यांना दॅटने जोडलेलं आहे म्हणून ते Conjunction that use झालेलं आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची वाक्य आहे. तुम्हाला याच्यावरून लक्षात येईल की वाक्य जोडण्यासाठी आपल्याला Conjunction यूज करावं लागतं, म्हणजे उभयान्वयी अव्यय दोन वाक्यांना किंवा दोन शब्द पण त्यांनी जोडता येतात. ही वाक्यांना जोडणारी आपण बघितलेली आहे. ह्यामध्ये अजून पण आहे, ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. अजून पण छोटे छोटे आपण व्हिडिओ करून बघणार आहोत, कारण एक डायरेक्ट व्हिडिओ बनवला तर तो खूप मोठा होतो. आणि लक्षात ठेवा की हे जोडण्यासाठी म्हणून वापरलेलं आहे. वाक्य जी असतात ती आपण प्रॅक्टिस केलेलीच आहे. वाक्य काळामध्ये असतात किंवा हेल्पिंग व्हर्ब्स वापरून केलेली वगैरे असतात, ती तशीच राहतात. फक्त यामध्ये काय होतं तर मिडलला Conjunction यूज केलं जातं, म्हणजे उभयान्वयी अव्यय यूज केलं जातं, कारण ती वाक्य जोडण्यासाठी किंवा शब्द जोडण्यासाठी. त्यामुळे इथे आम्ही स्पेशल असं स्ट्रक्चर दिलेलं नाही आहे, कारण ह्याचं स्ट्रक्चर कसं असतं, कारण वाक्य असतात जी आपण शिकलेली असतात, म्हणजे काळाची असतात, अजून कुठली सगळ्या प्रकारची वाक्य असतात, तीच इथे यूज केलं जातं, तोच स्ट्रक्चर यूज केला जातो. फक्त ती जोडण्यासाठी जे यूज केलं जातं ते Conjunction यूज केलं जातं, उभयान्वयी अव्यय, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर असेच आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे पण जाऊन आम्हाला भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. आणि आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण बरीचशी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तिथे पण तुमचा भरपूर सराव होईल, त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन उभयान्वयी अव्यय म्हणजे Conjunction घेऊन आणि त्यांची वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.